सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी national real estate development council नरेडकोतर्फे दिनांक 21 ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 असे 5 दिवसाचे होमेथॉन प्रदर्शन नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदानात आयोजित करण्यात आले असून या प्रदर्शनाचे गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी उद्घाटन संपन्न झाले. या प्रदर्शनाचे उद्घाटन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त शिमला संदीप कदम, नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, NMRDAचे आयुक्त सतीश खडके, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मुद्रांक शुल्क विभागाचे जिल्हा अधिकारी कैलास दवंगे, बँक ऑफ महाराष्ट्राचे deputy general manager CB Singh, LIC हाऊसिंगचे अमोल गायके आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे नरेडकोतर्फे पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती नरेडको नाशिकचे अभय तातेड, नरेडको सचिव सुनील गवादे, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, होमेथॉनचे सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, प्रदर्शनाचे प्रायोजक व दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक Deepak Chande, Lalit Rungta group builders and developers Lalit Rungta आदींसह मान्यवर उपस्थित होते.
बघतो, ज्या वर्षी आपण घर घेण्याचं नियोजन करतो, बघता बघता महागाई आकाशाला भिडते आणि एक छोटीशी रक्कम आपण जमवतो, त्याच वेळेस त्या घराच्या किमती आकाशाला भेटून आपल्या आवाकापलीकडे बजेट जातं आणि पुन्हा एकदा आपण त्याचा पाठपुरावा करतो की पुन्हा आपण हे घर घेण्यासाठी परत एकदा रक्कम एकत्रित करूया. परंतु पूर्वी फार अडचणी असायच्या घर घेण्यासाठी, परंतु वेगवेगळ्या वित्तीय संस्था, फायनान्स संस्था, बँका यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते आपल्या सगळ्यांना ग्वाही देत आहेत. तुम्ही फक्त घराचं स्वप्न बघा. हे स्वप्न बघण्यासाठी या ठिकाणी नरेडकोने या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि जेव्हा आपल्या मनामध्ये कुठेतरी छोटंसं असं एक घर घेण्याचं स्वप्नाचा विचार येतो, ते साध्य करण्यासाठी बँक विभागाचे अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी या ठिकाणी आपलं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला पाठबळ देत आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. मित्र, विविध वक्त्यांनी सांगितलं की नाशिक शहराचं वातावरण खरोखर एक दैवी देणगी आहे. येथील स्वच्छ हवा, पाणी, त्याचप्रमाणे येथील जी काही संस्कृती आहे ती अतिशय.
उद्घाटनात कार्यक्रमात बोलताना विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे म्हणाले की नाशिकचे पर्यावरण अत्यंत उत्कृष्ट आहे. नाशिकचा विकास झपाट्याने होत आहे, परंतु केवळ घरे बांधून होणार नाही, तर तेथे उद्योग वाढले पाहिजे. उद्योग वाढला तर रोजगार वाढेल, रोजगार वाढला तर ग्राहकांची कार्यशक्ती वाढेल आणि त्यातूनच रिअल इस्टेट क्षेत्राला बूस्ट मिळेल.
यावेळी बोलताना मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे म्हणाले की नाशिकचे महत्त्व वाढत आहे. या शहराच्या सुनियोजित विकासासाठी बांधकाम व्यावसायिकांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे.
झाल्या नाही, परंतु नाशिकच्या स्वतःच्या ताकदीवर आता नाशिक पुढे जात आहे. कुणी गेलं नसताना सुद्धा केवळ नाशिकचा एकच प्लस पॉईंट म्हणजे नाशिकला जो दर 12 वर्षांनी येणारा जो सिंहस्थ मेळा आहे, त्या सिंहस्थाच्या माध्यमातून आपल्याकडे मोठ्या पद्धतीने फंडिंग येतं आणि त्या निमित्तानं रिंग रोड असेल किंवा इतर डेव्हलपमेंट खूप छान पद्धतीने होते. आणि आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी जे काही क्राउडिंग झालेलं आहे आणि तिथं एक्सपान्शनचा काही वाव आता उरलेला नाही, त्यामुळे आपसूक लोकांची पावलं ही नाशिककडे आता वळत आहेत आणि म्हणून हळूहळू नाशिकचं जे काही ग्रोथ होते ती अतिशय चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह वेने होते. ते सगळं होत असताना ज्या पद्धतीने पुण्याची वाढ झाली ती अतिशय म्हणजे बेशिस्त पद्धतीने म्हणता येईल तशा पद्धतीची वाढ पुणे शहराची झाली, तशा प्रकारची वाढ ही आपल्याकडे होऊ नये याकरता आपण सर्व बिल्डर लोकांनी प्रयत्न करावे. पूर्वी आपल्याकडे सर्व बिल्डर लॉबीचे एकच असायचं की आमच्या प्रॉपर्टीमधनं रोड जाऊ नये किंवा रोड गेला लेआउटमध्ये तो छोटा कमीत कमी साईजचे रोड कसे टाकता येतील असा प्रयत्न ते करायचे. परंतु आता त्यांच्याही लक्षात आलं की रोड मोठे झाले की लोकांचं अट्रॅक्शन वाढतं, त्या ठिकाणी चांगली डेव्हलपमेंट होते. त्यामुळे आता लोक स्वतः म्हणतात की आमच्या प्रॉपर्टीमधून रोड गेला तर आम्हाला आवडेल. त्यामुळे हा जो काही बदल होतोय हा मला वाटतं शहराच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. नाशिक सारखं एक अतिशय सुंदर शहर, ज्या शहरामध्ये इतके गार्डन्स आहे, इतके जॉगिंग ट्रॅक्स, मला वाटतं रेकॉर्ड आहे भारतामध्ये इतके जॉगिंग ट्रॅक असलेलं नाशिक हे एकमेव शहर असेल. आणि एक फिजिकली फिटनेसच्या बाबतीमध्ये लोकांचं अवेअरनेस खूप वाढलेला आहे.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या ग्रँड आयोजनाबाबत नरेडकोचे विशेष कौतुक केले.
याची कल्पना नव्हती, but really this is a very grand show and it speaks a lot for your work आणि फॉर your presence. आपण हाऊसिंगचं जे काम करताय, लोकांना घरं द्यायचं काम जे आहे, हे एक कोर सेक्टर जे आहे आपल्या देशाचं, आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा कोर जो आहे ते काम आहे. त्याचबरोबर हे खूप पुण्याचं पण काम आहे. आपण चांगली घरं बांधून देत आहे लोकांना, तर याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. आणि ज्याप्रमाणे डिव्हिजनल कमिशनर सरांनी इकडे सेटल व्हायचा निर्णय घेतलेला आहे, आता मी आणि आम्ही करंजकर साहेब आम्ही विचार करत होतो की इकडे चांगलं वाटतं, इथेच सेटल व्हावं काय. अजून आमचं काय नक्की नाही आहे, पण नक्की होईल. सरांच्या मार्गदर्शनाखाली डेफिनेटली नक्की होईल. तर सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि 60% आपलं पोटेन्शियल जे आहे तर ते 60% डेव्हलपमेंट पोटेन्शियल आहे, पण आपला जसं लिव्हेबिलिटी इंडेक्स असेल किंवा ह्या शहराचे जे वाईब्स आहेत ते 60%ला क्रॉस करून 600%, 6000 आम्ही, कारण मी तर आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे पोस्टिंग करून आलो आहे. माझ्या मोठ्या मुलीने 10 शाळा बदललेल्या आहेत, 10वी शाळा आहे. तर लिव्हेबिलिटी इंडेक्स असेल का काय माहीत नाही, पण इकडचे वाईब 600, 6000%नी जास्त आहेत. आणि it is a really a pleasure and privilege to be here among all of you. Thank you very much again, NAREDCO, and all the best. Thank you. Jai Hind.
प्रास्ताविक नरेडकोचे अध्यक्ष अभय तातेड व होमेथॉन का प्रदर्शनाचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी केले.
आभार मानतो का त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या वर्षी सुद्धा मला कन्व्हेनर म्हणून नियुक्त केले आहे. आमच्या टीमने जवळजवळ 1.5 ते 2 महिने अत्यंत काटेकोरपणे मेहनत करून हे सगळे इथे उभारणीपासून स्टॉल बुकिंगपर्यंतचं सगळे काम केलेलं आहे. नाशिक हे औद्योगिक विकास अनेक वर्षापासून चालूच आहे. सातपूर, अंबड, दिंडोरी अनेक ठिकाणी नवीन औद्योगिक क्षेत्राचा निर्माण होतोय. औद्योगिकरण झालं की लोकांना घरांची गरज भासते, म्हणजेच घरांची विक्री सुद्धा वाढते. नाशिकचा क्लायमेट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आपल्याकडे सुंदर क्लायमेट आहे, भरपूर मुबलक पाणी आहे. त्याच्यामुळे लोकांचा ओढ जो आहे तो नाशिककडे होता पण आणि भविष्यात सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. आपला नाशिक ओझर विमानतळ जो आहे तो इंटरनॅशनल विमानतळ म्हणून घोषणा झालेली आहे. काही महिन्यातच मला वाटतं इथून आंतरराष्ट्रीय विमान सेवा देखील सुरू होणार आहे. आता गोवा, अहमदाबाद, हैदराबाद आणि अनेक शहरांना डायरेक्ट आहे आणि जवळजवळ 25 ठिकाणी हॉपिंग फ्लाईटची सोय सुद्धा आहे. त्याच्यामुळे नाशिक एअरवेवर आहे आणि त्याचा सुद्धा खूप फायदा आपल्याला होतोय. रस्तेचा म्हटलं तर समृद्धी हायवे झाला आहे, घोटी इगतपुरीपासून कनेक्शन आहे, सिन्नरवरनं कनेक्शन आहे, 10 जिल्ह्यांमधून तो जातोय आपल्याकडे. आमच्याकडे आता गेल्या 6 महिन्यापासून लक्षात आलं आहे तर अकोल्याहून देखील लोक नाशिकला घरं घ्यायला लागले, कारण तो वाया समृद्धी फक्त 4-4.5 तास लागतात आहेत. तर ते एक नवीन डेव्हलपमेंटला संधी आहे आपल्या शहराला क्लायमॅटिकल ब्युटीमुळे. आपण 15-17 लाखापासून तर मी 5 कोटी म्हणत होतो, पण आत्ताच समजलेली आम्ही जेव्हा दीपक चंदेलच्या स्टॉलवर व्हिजिट केली तेव्हा पहिल्यांदाच समजलं की आपल्याकडे 12 कोटी रुपयाची सुद्धा घरं आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर नाशिकची स्कायलाईन तर नुसते आपल्या डेव्हलपर बदलत होते 35 आणि 40 मजले करून, पण हे फार नाविन्यपूर्ण आहे का 12 कोटीला घर नाशिककर सुद्धा घेतोय. आणि त्यांच्याकडे 2 इन्क्वायरी असे आहेत तर ते म्हणे पुढच्या 2-4 दिवसात कदाचित इथेच फायनल व्हायची शक्यता आहे. तर दीपक सर, तुमचं अभिनंदन ह्या नाविन्यपूर्ण प्रकल्पासाठी.
या कार्यक्रमास नरेडको वेस्टचे अध्यक्ष हितेश ठक्कर, क्रेडाईचे माजी अध्यक्ष राजूभाई ठक्कर, महापालिकेचे कार्यकारी अभियंता प्रशांत पगार आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निर्मिती आणि ॲडव्हर्टायझिंगचे संचालक नंदन दीक्षित यांनी केले, तर आभार भूषण महाजन यांनी मानले. <clears throat> Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.